जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीच्या आडून संच मान्यता राबवली जात असल्यामुळे राज्यभरातील सुमारे 25,000 शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. या निर्णयाला विरोध करण्यासाठी शुक्रवारी 13 जून रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. संच मान्यतेमुळे सर्वसामान्य मुले शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. या निर्णयाच्या विरोधात शिक्षक संघाने न्यायालयात दाद मागितली असून न्यायालयाने या शासन निर्णयाला स्थगिती दिली आहे. असे असतानाही राज्य सरकार शिक्षक बदल्यांच्या आडून संच मान्यता राबवत असल्याचा आरोप शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळं गोरगरिबांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद पडायची शक्यता आहे आणि शासनाला याचा विरोध करून कोर्टातनं सुद्धा स्टे त्या विषयावर आणलेला आहे. तरीसुद्धा आमचा बदली ह्या विषयाला कोणताही विरोध नाही. जुन्या पद्धतीनं बदली राबवली तर आमचं स्वागतच आहे, परंतु या बदली प्रक्रियेमध्ये ही संच मान्यता बदली प्रक्रियेच्या आडून ही संच मान्यता राबवून बहुतांशी ही संच मान्यता कोर्टाच्या स्टेला न जुमानता कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून ही राज्य शासन राबवत आहे आणि त्यामुळं अनेक शिक्षक, जवळपास राज्यातील 25,000 शिक्षक अतिरिक्त होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्या विरोधात आपण जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन करत आहोत.
यावेळी संघटनेचे सरचिटणीस सुनील पाटील, तालुका अध्यक्ष विजय भोसले, सुनील येडके, विशाल प्रभावळे आदी शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.